Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
उलवे महाविकास आघाडीच्या वतीने जनआक्रोश आंदोलन. बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ दिनांक 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजता मोरू नारायण म्हात्रे चौक, सेक्टर 17 येथे अनेक नागरिकांनी एकत्र येऊन जनआक्रोश आंदोलन काढले. यावेळी शेकापचे खजिनदार प्रीतम म्हात्रे यांनी उपस्थित राहून घडलेल्या घटनेचा निषेध करत नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. यावेळी सचिन राजे येरुणकर, प्रल्हाद भगत, जितू राणे, बाकलकर, साई पैकडे, राकेश करुणकर, मिलिंद ढोके, मुंबईकर, कांबळे, प्रवीण कोटरीय, फाटक विठ्ठल जाधव, रचना एरुणकर, नम्रता मुरकर, कीर्ती फाटक, शामली मगर, सुजाता थोरात, सोनल ठाकूर, उषा खाडे, असंख्य महिला भगिनी, पुरुष बांधव उपस्थित होते.
लाडकी बहीण योजना, आम्हाला नको लाडकी बहीण योजना, आम्हाला नको लाडकी बहीण योजना.
फाशी द्या, फाशी द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ.
फाशी द्या, फाशी द्या, हे सरकार करताय काय?
उलवे शहर आणि महाविकास आघाडी आणि सामाजिक संघटनांतर्फे आज बदलापूर येथे झालेल्या घटनेचा तीव्र निषेध सर्वप्रथम आम्ही उलवेकर करत आहोत. आणि हे करत असतानाच या महिन्याभरामध्ये आपण तीन तीन चार चार वेळेला रस्त्यावर उतरलो. माझ्या महिला भगिनी आहेत, आज मला समजत नाही आहे या राखीचा अर्थ काय आहे, ही राखी कशाला बांधतायत, या महाराष्ट्राची परंपरा काय आहे. ॲक्च्युली सगळेजण आता जे नराधम असतील, हे म्हणजे वाईट भाषेत मला येते की हे नालायक सगळे आता विसरलेले दिसत आहेत आणि या घटना होतच चालल्या आहेत. कोणी सायकल चालवायला काल एका रस्त्यात थांबलो, ती मुलगी चालवते, तिची आई, तिचे बाबा आणि एक वॉचमॅन तिला पाठी राखे. मी म्हणालो हे काय असं? तो म्हणे नाही दादा आम्हाला भीती वाटते, पण मुलगी ऐकत नाही म्हणून रस्त्यावर उतरलो, कारण तिला सायकल चालवायची. म्हणजे आज ही भीती महाराष्ट्रात या शहरांमध्ये यायला लागली. म्हणजे मला समजत नाही आहे नक्की काय चाललंय. आणि जी मुलगी या 3 वर्ष 8 महिन्याच्या चिमुकल्या बिचाऱ्या, त्यांच्यावर नराधमाने कुठल्या पद्धतीने करावं. काल ऐकलं तर पेण शहरामध्ये, पेण दादर येथे शाळेमध्ये कोणीतरी बाहेरचा येऊन चॉकलेटचं आमिष देऊन त्या मुलींना नेत होते. म्हणजे चाललंय काय कुठल्या बाजूला? यशस्वी शिंदेंचं ऐकलं, नाव्यात झालेल्या घटनेचं ऐकलं, या तुमच्या नवी मुंबईत झालेल्या घटनेचं ऐकलं. या महिन्याभरात या नवी मुंबईमध्ये एवढ्या घटना, म्हणजे महिलांनी नक्की करायचं काय मला समजत नाहीये. तर मी एकच सांगेन, हे यशस्वी शिंदेंना देखील 48 तासामध्ये त्याच्या नराधमाला, तिच्या नराधमाला पकडलं, परंतु त्याला अजूनपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही. आमची या सगळ्या उलवेकर आणि सगळ्या नागरिकांच्या वतीनं मागणी होती की त्याला भर चौकात फाशी दिली पाहिजे. नुसती फाशी नाही तर भर चौकात या सगळ्या महिलांच्या समोर फाशी दिली गेली पाहिजे. आणि आता हे देखील नराधम आहेत, हे जिवंत आहेत, हे देखील तावडीत सापडलेत, परंतु या सगळ्या नराधमांना एकत्र फाशी देण्याची मागणी या तमाम मला वाटतं या सगळ्यांच्याच तर्फे आपल्या झाली पाहिजे आणि ही मागणी आमची ठाम राहणार आहे. इथे कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही संघटनांचा हे नाही, ही सगळी आम जनता उलवेकर रस्त्यावर उतरली. परंतु येणाऱ्या दिवसात मला वाटतं काही आता तुम्ही बघाल, महिन्यात झालं, काही आठवड्यात झालं, आता काही तासांवर घटना घडायला लागल्यात. मग पुढे जाऊन करायचं काय मला समजत नाही. या सरकारने फार मोठ्या पद्धतीनं जागं होणं गरजेचं आहे आणि पोलीस यंत्रणेला माझी विनंती आहे की तुम्ही कुणाच्याही प्रेशरला आता बळी पडू नका, कारण आज तुम्ही आम्ही कोणीच सुरक्षित नाही आहोत. उद्या तुमच्या आमच्या घरावरही घटना येऊ शकते. आणि मला वाटतं हे सगळं महाराष्ट्र आणि भारत आपण एकच घर आहे असं समजून जेव्हा चालू त्यावेळेस हा भारत देश सुरक्षित राहील असं मला वाटतं.
यंत्रणेवर
की कोणातरी एकाची BJP minded शाळा आहे आणि मग हे तिथे तुम्ही बघितलं की 8-10 तास 12 तास लेट तिथे हे झालं आणि ज्या महिला तिथे जनाक्रोश करायला गेल्या त्या पीडितांच्या बाजूने गेल्या त्यांच्यावर मात्र लगेच गुन्हा दाखल झाला. मग ह्याला काय म्हणायचं? म्हणजे ह्याला कुठेतरी पोलीस यंत्रणेवर, शासकीय यंत्रणेवर दबावच म्हणावा लागेल. आणि हा दबाव कशासाठी, काय नक्की करायचं तुम्हाला, याच्यातून काय साध्य करायचंय हे आता जनतेपुढे आलं पाहिजे असं मला वाटतं.
न्यायपालिकेचा निर्णय उशिरा मिळतो, यंत्रणा, शासकीय यंत्रणा असेल, पोलीस खातं असेल, हे व्हायला पाहिजे.
नक्कीच तुम्हाला सांगेन की हा पायंडा 100% पडेल आणि जर हे चुकीचं केलं तर चुकीचा पायंडा पडेल. तुम्ही बदलापूरच्या घटनेत बघितलं की महिला पोलीस तिथे होत्या आणि त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती की 10-12 तासांनी गुन्हा होईल, हे आपण सगळ्यांनी बघितलंय. आणि त्याच महिलांनी, त्याच महिला पोलीस बांधवांनी की जेव्हा जनाक्रोश करायला सगळ्या महिला भगिनी रस्त्यावर उतरल्या त्यावेळी लगेच गुन्हा केला. मग याचा अर्थ काय, हे आपल्या जनतेपुढे आहे.
साहेब, एक असा वेगळा प्रश्न आहे की
बॅनरवर बघितलं की कुठला कायदा नको, आम्हाला छत्रपतींचा कायदा पाहिजे. या एका वाक्यात मला वाटतं हे सगळं समजेल.
आम्ही इथे सगळे उभे आहोत. त्या जो बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर जो अत्याचार झालेला आहे त्यांच्यासाठी, त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही ह्या सगळे संघटनेचे लोक, महिला आणि हे जे पुरुष आहेत ते फक्त एक पुरुष म्हणजे एक पिता आणि ज्या स्त्री आहेत त्या एक आई, हा आम्ही सगळे त्याच्यासाठी एक आई आणि एक पिता आणि एक बहीण आम्ही त्या चिमुकलीला न्याय देण्यासाठी इथे निषेध करतोय. आणि सगळ्यात मोठा म्हणजे की आज जे चाललंय देशात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या महाराष्ट्रातच नाही आहे, कोलकाता, ओडिसा, सगळ्या राज्यात हे चिमुकल्यांवर बलात्कार होतात. म्हणजे इथे नारी सुरक्षा आहे कुठे? तुम्ही लाडकी बहीण योजना करताय, मग नारी सुरक्षा योजना का नाही करत? का रात्रीची मुली बाहेर बाहेर निघायला घाबरते? का स्त्री घाबरते? आज तुम्ही 50 वर्षाच्या महिलेला सुद्धा सोडू शकत नाही, अशी नराधमता का आहे या देशात? ह्याच्यासाठी आम्ही सगळे इथे जमा झालेलो आहे आणि आमची एवढीच मागणी आहे सगळ्या संघटनेतर्फे, सर्व पक्षीय सगळी संघटना, सगळी महाआघाडी, की लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर ह्या केसचा निकाल लागला पाहिजे आणि त्या चिमुकल्यांना, अपराध्यांना सजा झाली पाहिजे, फाशी. We want justice now, मतलब आत्ताच्या आत्ता, मतलब फास्ट ट्रॅकवर हे करून त्यांना सजा झाली पाहिजे.
आक्रोश झालेला आहे तो जनतेच्या भावना आहेत त्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतकी लोक एकत्र येतात, त्या पाठीमागे एक भावना आहे. एवढा मोठा प्रकार आज महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण देशात सगळ्याच राज्यांमध्ये घडतो, याची गांभीर्याने दखल घेतली गेली पाहिजे. कारण आज या ठिकाणी आम्ही उभे आहोत, याच ठिकाणी काही दिवसांपूर्वी सुद्धा आम्ही उभे होतो आणि हीच मागणी करत होतो. आज अक्षताताई आमच्यामध्ये जिवंत असल्या असत्या, जर कायद्यामध्ये बदल केला असता तर. कारण कायद्यामध्ये बदल करणं ही काळाची गरज आहे. आज जी कलमं लावली जातात, लैंगिक अत्याचार असेल, हिंसाचार असेल, बलात्कार असेल, वेगवेगळे टप्पे त्यामध्ये करूच नयेत. सरळ सरळ अशा नजरेने बघणाऱ्या किंवा अशी घटना ज्या ठिकाणी घडेल, एकच कायदा करावा, सरळ सरळ अशा व्यक्तीला फाशी देण्यात यावी. बाकी त्यातली कुठलीही कलमं लावू नये. कारण ज्या ठिकाणी कलमं लावली गेली, आरोपी सुटतो, काही दिवसांनी पुन्हा बाहेर येतो आणि पुन्हा ही घटना घडते. जेव्हा या घटनेची पुनरावृत्ती होते तेव्हा निश्चितच कायद्यात बदल करण्याची गरज आहे असं आम्हा सर्वांना वाटतं. आणि ही एक घटना नाही, एका पाठोपाठ एक घटना आपल्या याच ठिकाणी अक्षताताई म्हात्रे असेल, यशस्वी शिंदे असेल, याच ठिकाणी आम्ही उभे होतो आणि हीच मागणी करत होतो. पण जर आज कायद्यामध्ये बदल केला नाही तर भविष्यामध्ये या विश्वामध्ये कोणाला आई, बहीण, माता ही विश्व पूर्ण संपुष्टात येईल. कुठलीही नारी या ठिकाणी जन्माला येणार नाही. आज आपण मुलींना जन्म द्यावा म्हणून प्रत्येकजण प्रयत्न करतं किंवा प्रयत्नशील आहे, पण ती मुलगी आज समाजात आल्यानंतर सुरक्षित असण्याची गॅरंटी काय? जन्माला आल्यापासून स्कूल, कॉलेज असेल, ऑफिसमध्ये असेल, कामावर असेल, सगळे कायदे केले, पोक्सो ॲक्ट केला, महिलांसाठी निर्भया पथक, सगळे कायदे केले, पण त्याची अंमलबजावणी होणं तितकंच गरजेचं आहे. कारण आज आपण बघतो पोलीस इन्व्हेस्टिगेशन होतं, पण एखादी घटना घडून गेल्याच्या नंतर होतं. आम्हाला ते नको आहे. आम्हाला आत्ता आम्ही महिला सुरक्षित असण्याची गॅरंटी हवी आहे.
कारण जर आम्ही सुरक्षित असू तरच बाहेर पडू. जन्माला आल्यापासून मरस्तोपर्यंत पदोपदी आणि पावलोपावली आमच्या वाट्याला जी भीती येते ती आम्हाला नको आहे आणि म्हणून आज आम्ही हा आक्रोश मोर्चा काढलेला आहे. कारण हे सगळं आम्हाला माहीत आहे, आज हे झालं, उद्या कुठेतरी ही घटना सुरूच असते आणि याची सातत्याने पुनरावृत्ती होते आणि ही टाळण्यासाठी आज आम्ही न्याय मागत आहे आणि त्यासाठी या ठिकाणी सगळेजण आम्ही आक्रोश करत आहोत, जमलेलो आहोत. आमची एकच मागणी आहे, फाशी द्या. तुम्ही कुठलीही कलमं लावू नका त्यांना. 5 वर्षांनी, 7 वर्षांनी, 10 वर्षांनी तुम्ही स्टेप बाय स्टेप त्यांना सोडूनच देणार आहात, सोडूच नका. अशा व्यक्ती बघणाऱ्या अशा व्यक्तींकडे, महिलांकडे, मुलींकडे, ज्या मुलीला स्वतःची शी आणि सू धुता येत नाही अशा मुलीवरती बलात्कार होतो, लाजीरवाणी गोष्ट आहे आणि ही सर्वांसाठीच लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये या अशा घटना होत नव्हत्या, कारण तेव्हा त्यांच्यासाठी एकच न्याय होता, ते म्हणजे कडीलोट. आज या ठिकाणी सर्व नागरिकांना विनंती आहे की सगळ्यांनी आपल्या माता बहिणींची काळजी घ्यावी, मुलांची काळजी घ्यावी आणि एकच बदल करावा, तो म्हणजे अशा नजरेने बघणाऱ्या व्यक्तीला डायरेक्ट फाशी द्यावी, कुठलीही कलम लावू नये, डायरेक्ट फाशी हाच यावरचा न्याय असला पाहिजे. सत्ताधारी आहे त्या सत्ताधाऱ्याने महिलांसाठी असेल, मुलींसाठी असेल, चांगलं काम करावं. सत्ता कोणाची आहे त्याच्याशी आम्हाला काहीही देणं घेणं नाही. आम्हाला महिला सुरक्षित हवे आहेत, त्यांची गॅरंटी हवी आहे. आम्हाला कुठलेही फुकटचे पैसे नको, आम्हाला तो 1,500 महिना पण नको, कुठलीच आम्हाला अनुदानं नको. आमच्या महिला स्वतःच्या हिमतीवरती कमवतील, पण त्यांना सुरक्षा देणं हे तुमचं काम आहे. आघाडी कोणती असो, सरकार कोणतंही असो, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. सरकारचं सगळ्यांचंच फेल्युअर आहे, सगळेच या ठिकाणी नापास होतात. कारण मी जसं म्हटलं, अशा घटनेकडे बघताना पहिल्यांदाच एका पालकाने जेव्हा दुसऱ्या पालकाला फोन केला तेव्हा कळलं की त्यांच्या मुलीच्या बाबतीत सुद्धा ही घटना घडून गेलेली आहे आणि मग त्या पालकांनी ही ॲक्शन घेतली. ते सुद्धा 8 दिवसाच्या नंतर त्यांना कुठे जाऊन न्याय मिळतो आणि सगळी लोक जेव्हा रोडवर उतरतात तेव्हा न्याय होतो. पालकांनी किंवा कुणीही गप्प बसूच नये. जेव्हा पहिल्यांदा ही घटना घडते तेव्हाच या गोष्टीवरती निर्णय घेतला पाहिजे. आणि म्हणून म्हटलं की कलम लावूच नका, डायरेक्ट एकच निर्णय ठेवा की म्हणजे फाशी. एखादी घटना घडल्याच्या नंतर त्याची नोंद आणि FIR दाखल करण्यासाठी 8 दिवसांचा कालावधी लागला, पण तेच जे मोर्चामध्ये सामील झाले त्यांच्यावर 8 मिनिटामध्ये गुन्हा दाखल होतो. ही सुद्धा खूप विचित्र गोष्ट आहे आणि असं नाही व्हायला पाहिजे. कारण प्रत्येक जण ही त्यांची भावना आहे. मी पहिलंच म्हटलं की हा मोर्चा, आक्रोश मोर्चा म्हणजे ही त्यांची भावना आहे, त्यांना संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि सगळा मोर्चा हा शांततेच्या मार्गानेच होतो. पण त्या ठिकाणी इतके दिवस लागले आणि इतका वेळ वायाला गेला, त्याच्यामध्ये ती मुलगी इतकी छोटी होती, मग इतका जर वेळ लावत असेल तर अशा वेळेस त्यांना त्यांची भूमिका मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि त्यांचा जो उद्रेक झाला ह्या त्यांच्या भावना आहेत आणि त्यांचे गुन्हे तर मागे घेण्याचीच गरज आहे, कारण हे त्यांनी मुद्दामून केलेलं नाही, हा त्यांच्यावरती आलेले प्रसंग आहे, त्याची ती प्रतिक्रिया होती.
महिला संघटना यांच्यातर्फे गेल्या कित्येक दिवसात जे काही प्रकार होत आहेत त्यांचा तर आपण नक्कीच निषेध करणारच आहोत. पण स्त्रियांना, महिलांना, मुलींना माझं एकच सांगणं आहे की महाराष्ट्र सरकारचा नवीन निर्णय आलेला आहे की आता राईड योजना, महाराष्ट्र सरकार राईड योजना चालू झालेली आहे. तर ज्या वर्किंग वुमेन असतील 10 ते 6, रात्री 10 ते सकाळी 6च्या वेळेत जर तुम्हाला हेल्प लागली तर 10 नाही सॉरी 1091 ह्या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही कॉल करा, तुम्हाला सुरक्षित तुमच्या घरी पोहोचवलं जाईल. Thank you. आणि अजून एक सांगते की जे जे प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत गेल्या कित्येक दिवसापासून, अशा लोकांना फाशी नाही तर भर चौकात जाळलं पाहिजे. त्यांना त्या यातनेचा अनुभव झाला पाहिजे की यातना कशा असतात हे त्यांना कळालं पाहिजे. तर सर्व भावांना बहिणींना एकच विनंती आहे, ह्यासाठी आपण जन आक्रोश आंदोलन चालू केलेलं आहे, ते थांबवू नका आणि ह्या सर्वांना न्याय मिळवून द्या. तोपर्यंत आपलं हे आंदोलन चालूच राहील.